Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आचार्य फौंडेशनमध्ये आषाढी एकादशी दिंडी उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा झाला. इचलकरंजीतील आचार्य फाउंडेशनच्या आचार्य अकॅडमीमध्ये आषाढी एकादशीनिमित्त भक्तिभावानं भरलेला उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं संपूर्ण अकॅडमी वारकरी संप्रदायाच्या रंगात रंगली होती. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी विविध संतांच्या व विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात सहभागी झाले होते. शिक्षक व शिक्षिकांनीही वारकरी वेशात सहभागी होत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, वाळवांटी खेळ मांडला अशा भक्तिगीतांच्या गजरात कुडचेमळा, तीनबत्ती चौक, तांबेमळा व किसान चौक परिसर भक्तिमय झाला. विद्यार्थ्यांनी सादर केलेले मनोरे, तालबद्ध नृत्य व दिंडीतील विठ्ठल रुक्मिणी मूर्ती आणि पालखी यांनी उपस्थितांची मने जिंकली. कुडचेमाळा येथील हनुमान मंदिरात विद्यार्थ्यांनी मनोरे सादर केले. दिंडीची सांगता झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी भजन गायन सादर केले. भजन कार्यक्रमासाठी चिदानंद स्वामी, उमेश स्वामी, शीतल कित्तुरे, अभय हसुरे आणि भजनी मंडळाचे विशेष सहकार्य लाभले. यश पाटील, उत्कर्ष पाटील, वेदिका मिसाळ, कल्याणी कदम, ओम लायकर या विद्यार्थ्यांनी श्रवणीय अभंग सादर केले. या कार्यक्रमाची आकर्षक सजावट, विद्यार्थ्यांचा सहभाग आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे दिंडी उत्सव विशेष गाजला. विठ्ठल पालखीचे पूजन संस्थेचे अध्यक्ष श्री आनंदा खोंद्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालिका सौ सीमा खोंद्रे मॅडम व प्रशासिका सौ क्रांती आलेस मॅडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण स्टाफ व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.